नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण शेवयाच्या खिचडीची रेसिपी करणार आहोत. लहान मुलांसाठी ही रेसिपी तर आवर्जून नक्की करून खाऊ घालू शकता त्यांना. लहान मुले खूप आवडीने खातील. प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक तरी लहान मुलं असतंच, पण ते लहान मूल जेव्हा आपल्या आईकडे काही हट्ट करतो की आई मला तू रोज रोज टिफिनला पण तेच देतेस आणि मला भाजीपोळी खाऊन पण खूप कंटाळा आला आहे, मला काहीतरी चटपटीत खायला करून दे ना, तेव्हा ती आई म्हणते हो बाळ मी नक्कीच करून देते. तसंच माझं झालं आहे, माझी पण 2 वर्षाची मुलगी आहे आणि तिला देखील शेवयाची खिचडीची रेसिपी खूप नक्की आवडते. माझ्या हातची मी जर बनवली म्हटलं ना ती खरंच खूप आवडीने खाते आणि तिची एकदम फेवरेट आहे. म्हणजे मी तिला काय करते माहिती आहे का, तिला मॅगी खूप जास्त आवडते, मग मॅगीसारखीच मी तिला ही शेवयाची खिचडीची रेसिपी करून खाऊ घालू शकते. कारण मॅगी जास्त मुलांना देऊ नका, मॅगीमध्ये खरंच चांगली नसते मॅगी खायला शरीराला पण. तर घरच्या शेवया ज्या असतात ना त्या आपण घरी बनवलेल्या असतात, त्यामुळे हे लहान मुलांना नक्कीच करून खाऊ घाला. आणि अशाही आपल्या घरामध्ये शेवया पडूनच असतात, मग काय करावं काय करावं काही सुचत नाही. मग शेवयाची अशी जर माझ्या पद्धतीने तुम्ही खिचडी बनवली तर किती भारी, मग किती मुले तुमच्या आवडीने खातील सांगा बरं. आता शेवयाच्या खिचडीसाठी जास्त काही तुम्हाला तर सांगण्याची गरजच नाही, कारण रेसिपी तर सर्वांनाच माहिती आहे किती सोपी आहे. पण त्याआधी सर्वात अगोदर मेन शेवयाची खिचडी अशी मस्त मोकळी सुटसुटीत बनण्यासाठी काही टिप्स आहेत. कारण पहिले शेवाळ्या तुम्हाला तुपामध्ये खरपूस अशा शेवाळ्या भाजून घ्यायच्या आहेत. मी ते भाजून घेतल्या आहेत आणि तेलामध्ये तुम्हाला फोडणी देण्यासाठी कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकायची आहे. आणि माझ्याकडे थोडंसं घरी बनवलेलं पनीर होतं माझं शिल्लक आणि ओले हरभऱ्याचे सोले आहेत की नाही मी ते सोलून ठेवलेले होते, ते यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा घातलेले आहेत. तुमच्या म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. आता यामध्ये तुम्हाला सर्व काही घालून झालं की त्यामध्ये हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला टाकायचं आहे एक मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकून झाला की त्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि नंतर काळं तिखट टाकायचं आहे. थोडंसंच टाका, जे की लहान मुलांना जास्त तिखट पण आवडत नाही. मीडियम असं करा, जास्त तिखट पण नाही आणि जास्त सपक पण नाही, म्हणजे असं लहान मुलांना खाता आलं पाहिजे. आता कोथिंबीर टाकून घ्या आणि छान असं मिक्स करा. आता छान असं आपलं सर्व काही मसाले पण टाकून झालेले आहेत आणि कोथिंबीर देखील टाकून घेतली मी आणि छान असं हलवून घेतलं. आता जेवढं तुम्हाला शेवया आहेत, मी 2 वाटी शेवयासाठी एक तांब्याभर पाणी वापरलेलं आहे. शक्यतो मोजूनच घ्या, कारण मोकळी सुटसुटीत खिचडी बनते आणि पाणी प्रमाणामध्ये टाका, म्हणजे जेवढं लागेल तेवढंच पाण्याचा वापर करा. आता छान अशा खरपूस भाजलेल्या शेवया तुपामधल्या मी या खिचडीमध्ये टाकून घेतल्या आहेत. आता साधारण या खिचडीला तुम्हाला झाकून ठेवायचं आहे 5 ते 7 मिनिटे असंच तुम्हाला झाकून ठेवणार आहोत आपण. आता 5-7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला किती मोकळा सुटसुटीत मस्त असा शेवयाच्या खिचडीचा भात तयार आहे. आणि खरंच खूप म्हणजे एकदा नक्की तरी लहान मुलांना एकदा तरी माझ्या पद्धतीने बनवून खाऊ घाला.
आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुमची रेसिपी कशी झाली ते, आणि बनवली का नाही हे पण सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तुम्ही तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. आणि आपल्या प्रियंका's किचन मराठी या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.